आदर्श विद्यालयाच्या वार्षिक स्नेहसंमेलनाचा पहिला भाग व बक्षीस वितरण कार्यक्रम पार पडला. शाळेच्या प्रांगणात मुख्य रंगमंचावर दिनांक 17, 18 आणि 19 जानेवारी असा 3 दिवस स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम आयोजित केलाय. दिनांक 17 रोजी स्नेहसंमेलनाचे उद्घाटन माजी जिल्हा परिषद सदस्य वसंत देशमुख, संस्थेचे अध्यक्ष सतीश पुरंदरे यांच्या हस्ते करण्यात आले. पहिली ते चौथी वर्गातील गुणवंत विद्यार्थ्यांना बक्षीस वितरण करण्यात आले. त्यानंतर विविध गुणदर्शन कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी अतिशय सुंदर सादरीकरण केले. शाळेच्या मुख्याध्यापिका, सर्व शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी यांनी या कार्यक्रमासाठी मोठे परिश्रम घेतले. चिमुकल्या विद्यार्थ्यांचे कौतुक पाहण्यासाठी पालकही मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आदर्श प्राथमिक विद्यालयाचा वार्षिक पारितोषिक वितरण समारंभ आज रोजी संपन्न झाला. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे आमचे मित्र वसंत नाना देशमुख हे होते. कार्यक्रम अतिशय सुंदर आणि आटोपशीर झाला. कार्यक्रमाची थीम होती 22 तारखेला अयोध्येमध्ये जे रामललाचं पुनर्स्थापना होणार आहे, प्रतिष्ठापना होणार आहे, त्यानिमित्त तो त्या प्रसंगाचं औचित्य साधून मुलांनी अतिशय सुंदर असे कार्यक्रम सादर केले. त्या सर्व कार्यक्रमाला पाहिल्यावर मन एकदम प्रसन्न झालं, आनंदून गेलं आणि 22 तारखेची जी महती आहे त्याची पूर्णपणे जाणीव झाली. आणि त्याच हे करताना जे मुलांनी त्याचं सादर करताना असे कार्यक्रम वारंवार व्हायला पाहिजे, ज्या ज्या कारणाने मुलांच्यावर रामाचं म्हणजे ही जी रामायण मुलांनी खरं वाचलं पाहिजे. माझं तर मत आहे अभ्यासक्रमात सुद्धा घ्यायला पाहिजे, कारण मुलांना हे कळल्याशिवाय त्यांच्यावर असे चांगले संस्कार होणार नाहीत. शाळेच्या शिक्षिकांनी जे परिश्रम केले त्या सर्व शिक्षिका आणि विद्यार्थी वर्ग हे कौतुकास पात्र आहे. त्यांचं कौतुक करणं संस्थेचा अध्यक्ष म्हणून मी माझे परम कर्तव्य समजतो.
नमस्कार, माझे नाव सुरभी श्रीपाद कुलकर्णी. मी इयत्ता तिसरी तुकडी अ मध्ये शिकते. आज आमच्या शाळेत गॅदरिंग होते. आमच्या बाई, शाळेतल्या सगळ्या शिक्षिका, सगळे आम्ही खूप दिवसापासून काम करत होतो. खूप दिवसापासून आम्ही काम करत होतो, मेहनत घेत होतो, त्याच्यामुळे प्रॅक्टिस ही करत होतो. त्याच्यामुळे आता एवढा छान आमचा डान्स झालेला आहे. आणि माझं गाण्याचे नाव आहे कौशल्या दशरथ के नंदन आणि ते रामावरचं गाणं आहे.
माझे नाव सुयश सुभाष गायकवाड, राहणार पंढरपूर, जिल्हा सोलापूर, इयत्ता तिसरी.
शाळेचं नाव आदर्श प्राथमिक विद्यालय पंढरपूर, इयत्ता तिसरी, तुकडी अ. गाण्याचं नाव कौशल्या दशरथ के नंदन.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.